घरच्या कामातून अजिबात वेळ मिळत नाही किंवा रोज ऑफिसला जायचं, घरी यायचं, घरची कामं करायची, योगा करण्यासाठी वेळच भेटत नाही, अशी ज्यांची समस्या आहे त्यांच्यासाठी रोज करण्यासाठी फक्त 15 मिनिटांची योगासनं मी आज सांगणार आहे. तर जास्त काही न बोलता आपण डायरेक्ट सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा साधी मांडी घालून बसायचं आहे. श्वास सोडत पुढे वाकायचंय आणि कमरेतून गोल फिरायचंय. आधी डावीकडून फिरूया, जेवढं शक्य होईल तेवढं कमरेतून फिरायचंय. आता उजवीकडून, डावीकडून आणि शेवट उजवीकडून. रिलॅक्स, श्वास घेत कमरेचे स्नायू रिलॅक्स व्हायला मदत होणार आहे. तर काय करायचंय, पाठ सरळ ठेवायची आहे, हात हळूहळू पुढे घ्यायचे जेवढे शक्य होईल तेवढं. असे हात हळूहळू पुढे घ्यायचे जेवढं शक्य होईल तेवढं, आणि नंतर आपलं डोकं जमिनीवर टेकवायचं आहे. श्वास पूर्ण सोडायचा आहे. 5 काउंट करूया. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. अवकाश मानव आणि हात हळूहळू शरीराच्या जवळ आणायचे. आता असेच हात परत समोर घ्यायचे, नीट लक्ष देऊन करा. आणि डावीकडे आणि उजवीकडे हात टेकवत टेकवत फिरायचे. पाठ सरळ ठेवायची आहे, पोट आतमध्ये घ्यायचंय, हातांना ताण द्यायचा आहे, जेवढं शक्य होईल तेवढं डावीकडे जायचं आणि परत हात टेकवत टेकवतच उजवीकडे. जेवढे हात लांब टेकवता येतील तेवढे लांब टेकवायचे. रिलॅक्स मध्ये संथ श्वसन चालू ठेवायचंय, नॉर्मल श्वसन, जेवढं उजवीकडे जाता येईल तेवढं जायचं. परत एकदा डावीकडे हळूहळू करायचंय, हातांना ताण द्यायचंय, हात जास्तीत जास्त लांब घ्यायचे, जेवढे डावीकडे जाता येईल तेवढं जायचंय. आणि आता परत उजवीकडे हळूहळू करा, जेवढं शक्य होईल तेवढं करायचंय. जेवढं उजवीकडे जाता येईल तेवढं उजवीकडे. कमरेला पूर्ण पीळ बसतो. आणि पाठ सरळ ठेवायची. पुढचा व्यायाम करूया. डावा हात पूर्ण फिरून घ्यायचा आहे, डावा हात सरळ ठेवला, पूर्ण फिरून घ्यायचा आहे उजव्या खांद्याकडे आणि उजव्या हाताने खालून वर कोपराजवळ दाब द्यायचा.
खांद्याला पूर्ण ताण भेटतोय, खांदा आणि दंड. ह्या स्थितीमध्ये होल्ड करायचंय. 5 काउंट करूया. 1 2 3 4 5. रिलॅक्स. हात खाली, दुसरे हात परत जागेवर. तर डाव्या हाताने करून झालं, उजव्या हाताने करूया. उजवा हात पूर्ण फिरवून घ्यायचा आहे आणि डाव्या हाताने कोपरावर द्यायचा आहे. 5 काउंट करूया. 1 2 3 4 आणि 5. रिलॅक्स. डावा हात खाली आणि उजवा जागेवर. एकदा दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि सावकाश सोडायचा आहे. अजून एकदा करूया. दीर्घ श्वास घ्या, सावकाश सोडा. आता डावा हात वर घ्यायचा आहे आणि मानेच्या मागे खाली ठेवायचा आणि उजव्या हाताने कोपर थोडासा आतल्या बाजूने ओढून घ्यायचा. उजव्या हाताने कोपर थोडासा ओढून घ्यायचा. आता हा आपला पूर्ण दंड कानाखाली येतोय. होल्ड करूया. 1 2 3 4 5. रिलॅक्स. दोन्ही हात खाली. आता उजवा हात वर घ्यायचा आहे, मानेच्या खाली सपाट तळ हात ठेवायचा आहे. डाव्या हाताने कोपरावर थोडा दाब द्यायचा आहे आणि आतल्या बाजूने खेचून घ्यायचा आहे. होल्ड करूया. 1 2 3 4 5. रिलॅक्स. दोन्ही हात बाजूने खाली. परत एकदा डाव्या आणि उजव्या हाताने करूया. डावा हात वर, तळहात सपाट मानेखाली ठेवायचा आहे. उजव्या हाताने कोपऱ्याला थोडासा ताण द्यायचा आहे आणि आतल्या बाजूने खेचून घ्यायचा आहे. 1 2 3 4. रिलॅक्स. उजवा हात वर, मानेच्या मागे, डाव्या हाताने कोपर थोडा आतल्या बाजूने खेचून घ्यायचा आहे. 1 2 3 4 5 आणि रिलॅक्स. श्वास सोडायचा आहे. आता काय करायचंय, डावा हात खाली ठेवायचा आहे. डावा हात कोपरापासून तळहातापर्यंत खाली ठेवलाय आणि उजवा हात बाजूने वर घ्यायचा आहे, वरून कानाजवळ आणि वरच्या बाजूला बघायचंय. वरच्या बाजूला नाही बघितलं तरी चालेल, समोर बघितलं तरी चालेल. 1 2 3 4. रिलॅक्स. आता उजव्या बाजूने करूया. उजवा हात कोपरापासून तळहातापर्यंत खाली, डावा हात वर कानाजवळ घ्यायचा आहे वर बघायचं असेल तर वर बघा, नाही तर समोर बघितलं तरी चालेल. 1 2 3 4 5. रिलॅक्स. दोन्ही हात खाली. परत एकदा करूया. डावा हात खाली, उजवा हात वर कानाजवळ. 1 2 3 4 5. उजवा हात खाली, डावा हात वर. 1 2 3 4 5. बसल्या बसल्या आपल्याला हे व्यायाम करता येणार आहे आणि 10 ते 15 मिनिटांमध्ये आपले व्यायाम पूर्ण होणार आहे. आता पाय समोर ठेवायचे, गुडघ्यामध्ये वाकून दोन्ही हात वर घ्यायचे आणि फक्त डावीकडे आणि उजवीकडे टेकवायचे. डावीकडे हात वर, उजवीकडे. 10 काउंट करूया. 1 हात वर, 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. रिलॅक्स. दोन्ही हात बाजूने खाली, पायांचे तळवे जुळवून घ्यायचे आणि टाचा शरीराजवळ घ्यायचे. पूर्ण तिथली करायचे. हाताच्या बोटांनी पायांची बोटे पकडा, पाठ सरळ, शोल्डर रिलॅक्स. गुडघे जास्तीत जास्त शरीराजवळ आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. मान सरळ. 1 2 3 4 5 6 7 8 9. दोन्ही पाय समोर, पाय रिलॅक्स करा. आता आपण गोमुखासन करणार आहोत. तर डावा पाय आणि उजवा पाय दोन्ही गुडघ्यामध्ये दुमडून घ्यायचे. उजवा पाय दुमडला, खालून डावा पाय दुमडला. गुडघे एकमेकांच्या वर आले पाहिजे, नसतील येत असं राहत असेल तरी ठीक आहे, सरावाने ते येणार आहे. डाव्या गुडघ्यावर उजवा गुडघा किंवा उजव्या गुडघ्यावर डावा गुडघा ठेवला तरी चालेल. आता मागून दाखवते. गुडघे एकमेकांवर आले पाहिजे.
उजवा हात वर घेतला, मानेच्या खाली ठेवायचा आहे. डावा हात बाजूने खालून घ्यायचा आहे. एवढं होत असेल तरी पण ठीक आहे, पाठ सरळ ठेवायची आहे. पकडता येत असेल तर पकडा, अजून जवळ आणता येत असेल तर आणा. मान सरळ, शोल्डर रिलॅक्स मध्ये ठेवा. संथ श्वसन चालू ठेवायचे आणि आता होल्ड करूया. 1, 2, 3, 4 आणि 5. रिलॅक्स. उजवा हात वरून खाली आणि डावा हात बाजूने खाली. तर डावा हात वर घ्यायचा आणि उजवा हात खालून. डावा हात वरून मानेच्या खाली, उजवा हात बाजूने. बोट टच होत असतील तर टच करा, पकडता येत असेल तर पकडा. मान सरळ, पाठ सरळ, शोल्डर रिलॅक्स. संथ श्वसन चालू ठेवायचंय. आता ह्या आसनामध्ये 5 काउंट पर्यंत होल्ड करूया. 1, 2, 3, 4 आणि 5. रिलॅक्स. उजवा हात खाली, डावा हात खाली. जिथपर्यंत हात पोहोचतील तिथपर्यंत हात न्यायचे आणि होल्ड करायचा आहे. आता आपण डावा पाय आणि उजवा पाय खाली घेऊया आणि फक्त हात हळूहळू पुढे न्यायचे. जेवढे पुढे नेता येतील तेवढे. पोट आतमध्ये घ्यायचंय, पाठ सरळ, असं वाकायचं नाहीये. खांदे रिलॅक्स मध्ये. जेवढं शक्य होईल तेवढं पुढे जायचं आणि हनुवटी गुडघ्यावर ठेवा. शोल्डर रिलॅक्स, कोपर रिलॅक्स. 5 काउंट करूया. 1, 2, 3, 4, 5. हात हळूहळू शरीराजवळ आणायचे आणि गोमुखासन सोडायचे. दोन्ही पाय समोर घ्यायचे आणि रिलॅक्स करायचे. आता शेवटचा पूर्ण आपल्या पाठीचा व्यायाम होईल असा व्यायाम आपण करणार आहे. म्हणजे मान, खांदा, पाठीचा मधला भाग, कमरेचा भाग, सगळ्या भागाचा व्यायाम ह्याच्यामध्ये होणार आहे आणि तिथले स्नायू रिलॅक्स होणार आहे. एकदम सोपा आहे. दोन्ही हात वर घ्यायचे, आधी श्वास सोडा, श्वास घेत दोन्ही हात वर, फक्त कमरेतून गोल फिरवायचे, उजवीकडे डावीकडे. चक्कर येत असेल तर हळूहळू करा. आता हातातलं अंतर हळूहळू वाढवत न्यायचंय. हळूहळू हात खाली आणायचे. जेवढे डावीकडे उजवीकडे हात नेता येईल तेवढे न्यायचे. सावकाश परत वर न्यायला सुरुवात करायची आहे. हळूहळू हळूहळू वर.
परत एकदा खाली. हातातलं अंतर वाढवत न्यायचंय, जेवढे फिरवता येतील तेवढे फिरवायचे, कोपर सरळ. आणि रिलॅक्स. आता आपण योगाभ्यास संपवणार आहोत, पण असंच उठून निघून जायचं नाहीये. शरीर रिलॅक्स करायचं आणि मग योगाभ्यास संपवायचा आहे. तर दोन्ही हात वर घ्यायचे, हाताचा नमस्कार, वरच्या बाजूने शरीराला ताण द्यायचा आहे. जेवढा आपल्याला आपला मणका सरळ करता येईल तेवढा करायचा आहे. 1 2 3 4 5. रिलॅक्स. हात हळूहळू मागे न्यायचे. डाव्या हातावर उजव्या हाताचं मनगट ठेवायचे आणि डाव्या हाताने मनगट पकडायचे आणि श्वास सोडत कपाळ खाली. श्वास पूर्ण सोडायचा आहे, रिलॅक्स व्हायचंय आणि सावकाश वर. अशा प्रकारे रिलॅक्स होऊन योगाभ्यास संपवायचा आहे. तर रोज तुम्ही 15 मिनिटं वेळ काढून ही योगासने करू शकता. एवढ्याने सुद्धा तुमचा दिवस एकदम फ्रेश आणि आनंदी जाणार आहे. धन्यवाद.